सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या कथेचे दोन भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. रात्रभर कुसुम घराच्या मागेच अंधारात बसली होती. तिथेच पेंगायची आणि तिला डुलका लागायचा. पुन्हा उठून घाबरून दचकून जागी व्हायची. तिचं असं रात्रभर चाललं होतं. आणि आता तांबडं फुटलं, कोंबडं ओरडलं तसं तिची सासू उठली आणि घराच्या पाठीमागे गेली. तशी तिथं तिला कुसुम दिसली. तिनं कुसुमच्या खांद्यावर हात ठेवला. तशी ती खूप दचकली. पण सासू आहे हे पाहून तिला हायसं वाटलं. सासूला काय समजायचं ते समजलं आणि कुसुम सासूसोबत घरी आली. सासूनं तिला डोक्यावरून केस धुवून आंघोळ करायला लावली आणि सांगितलं की इथून पुढे जेव्हा नवरा बायकोमध्ये असं काही होईल तेव्हा डोक्यावरून आंघोळ करायची, तरच घरात यायचं, कारण घरात देव आहेत. कुसुमनंही आता केस धुतले. मग तिची सासू चुलीपुढं बसली आणि ती सासूच्या हाताखाली काम करत होती. कुबेर केव्हाचाच उठून विहिरीवर आंघोळीला गेला होता आणि कुसुमच्या खूप पोटात दुखायला लागलं. सासूनं तिला पालथी झोपायला सांगितली, तरीही तिच्या पोटात दुखायचं थांबेना. सासू म्हणाली, कुबेर आला की दोघेही दवाखान्यात जाऊन या. आता दवाखानासुद्धा जवळ नव्हता, 10-20 किलोमीटर लांब जावं लागणार होतं, तेही एसटीनं. आणि ती म्हणाली, आत्या तुम्ही चला माझ्यासोबत, मी नाही जाणार त्यांच्यासोबत. सासू म्हणाली, ठीक आहे. कुबेर आला आणि सासू त्याला म्हणाली, तिच्या पोटात दुखतंय, मी तिला घेऊन जाते दवाखान्यात, पैसे दे. कुबेर म्हणाला, तू का जाशील, मी जातो ना तिला घेऊन दवाखान्यात. सासू म्हणाली, ती तुझ्यासोबत येत नाही, घाबरते. कुबेर म्हणाला, मी काय वाघ सिंह आहे का तिला खायला? सासू म्हणाली, तिला जास्त जबरदस्ती करू नकोस, रात्रभर ती घराच्या मागं बसली होती, तुला माहीत तरी आहे का? ती तशीच तिथून कुठून तरी निघून गेली असती तर काय केलं असतं? कुबेर आता थोडा शांत झाला. मग कुबेरने जितके लागतात त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पैसे तिच्या हातात दिले आणि म्हणाला, तिला चांगल्या डॉक्टरकडे ने. आता कुबेर ती झोपली होती तिथं गेला. तो तिला हात लावायला गेला तशी ती घाबरली आणि लांब सरकली. मला हात लावू नका असं म्हणाली. त्याला तिचा राग आला होता खूप. स्वतःच्या नवऱ्यावर विश्वास न ठेवता ती सावत्र सासूवर विश्वास ठेवत होती हे त्याला खटकत होतं. कारण ती काय लायकीची होती हे कुबेरला चांगलंच माहीत होतं. वरून वरून गोड बोलत असली तरी तिचा मूळ चेहरा काही वेगळाच होता. मग तो चिडून बाहेर निघून गेला. सगळी कामं आवरली आणि तिची सासू तिला घेऊन ST स्टॉपवर गेली.
तिनं केसाची वेणी घातली आणि रिबन लावली. हे कुबेरनं बघितलं. तिची टिकली कोणत्या प्रकारची आहे हे सुद्धा त्यानं पाहिलं. मग ती तयार झाली आणि तो तिला म्हणाला, आई चालत येईल, तू सायकलवर बस, मी तुला स्टॉपपर्यंत सोडतो. पण तरीही ती सासूच्या मागे मागे चालायला लागली आणि कुबेरसुद्धा सायकल घेऊन तिच्याच मागे स्टॉपपर्यंत गेला. तिथेसुद्धा सासू म्हणाली, कुबेर, इतके पैसे पुरतील ना? नाही म्हणजे सोनोग्राफी वगैरे करावी लागली तर आणखीन पैसे असलेले बरे, माझ्याकडे तर काहीच नाहीत. तसं कुबेरनंही आणखीन पैसे काढले आणि तिच्या हातावर टेकवले. आता दोघी सासूसुना गेल्या आणि सासूनं मेडिकलमधूनच फक्त 10 रुपयाच्या गोळ्या घेतल्या. उरलेले सगळे पैसे स्वतःच्या खिशात टाकले आणि तिला म्हणाली, कुसुम, त्यानं विचारलं तर त्याला सांग की आपण दवाखान्यातच गेलो होतो, समजलं? नाहीतर तो पुन्हा चिडेल तुझ्यावर की काहीच पोटात दुखत नव्हतं आणि तू नाटक केलं असं त्याला वाटेल, आणि या गोळ्या खाल्ल्या की तुला बरं वाटेल. आणि साधी भोळी भाबडी कुसुम लगेच घाबरली आणि म्हणाली, हो आत्या, मी तुम्ही सांगाल तेच त्यांना सांगेल. मग सासूनं भरपूर खाऊ घेतला त्या पैशातून, अगदी पिशवी भरून खारी, खोबरं, बदाम तिच्या मुलांसाठी, आणि कुसुमला मात्र फक्त 5 रुपयाची भजी दिली तिनं. आणि त्यातच कुसुम खुश झाली. त्या दोघी जेव्हा परत आल्या तेव्हा सुद्धा कुबेर तिथेच धाब्यावर टाइमपास करत बसला होता. तो गावी आल्यावर शेतात सुद्धा जात नव्हता वडिलांसोबत, त्यांचं जास्त पटत नव्हतं त्यांच्यासोबत म्हणून, आणि मग तो कोणाचाच आवडता नसायचा. त्या दोघी जशा आल्या तसा तो पुन्हा सायकल घेऊन तिच्या मागे मागे घरी निघाला आणि त्यानं तिला अपेक्षित होता तोच प्रश्न विचारला, काय म्हणाले डॉक्टर? आणि सासू जसं म्हणाली, अरे आता बरं वाटतंय तिला, औषध दिलीत त्यांनी, ते म्हणाले की गोळी घेतली की बरं वाटेल आणि थोडे दिवस तू तिच्याजवळ झोपू नकोस असं सांगितलंय त्यांनी, नाहीतर अजून पोटात दुखेल तिच्या. आता हे ऐकून कुबेर नाराज झाला, पण कुसुम मात्र खुश झाली आणि तिने सासूकडे खूप आदरानं पाहिलं. आणि आता कुसुमला त्याच्यापासून दूर पळण्याची एक भारी युक्ती सापडली. पोटात दुखायचं कारण सापडलं. मग कुबेर तिला बाजूला घेऊन म्हणाला, इकडे ये. तशी ती घाबरतच त्याच्याजवळ गेली. तोपर्यंत इकडे सासूनं सगळं तिनं आणलेलं खारी खोबऱ्याचं साहित्य एका पेटीमध्ये लपवलं आणि त्याला कुलूप लावून चावी स्वतःच्या कमरेला खोचली. कुसुम घाबरत घाबरत त्याच्याजवळ गेली आणि त्यानं त्याच्या खिशातून तिच्यासाठी रबरचं पॅकेट आणलं होतं ते दिलं आणि सोबतच काही टिकल्या, क्लिपसुद्धा दिले आणि म्हणाला, तुझी आधीची टिकली खूप मोठी आहे, ती टिकली लावू नकोस, ही छोटी लाव आणि रिबन लावू नकोस, खूप गावंढळ दिसतेस. आजपासून हे रबर लावायचं केसांना.
आणि आता ते सगळं तिनं गुपचूप घेतलं, बोलली मात्र काहीच नाही. आणि बायकांसारखा बायकांच्या गोष्टीत नाक खुपसतो म्हणून तिला त्याचाच राग आला. पण या सगळ्यामागचं त्याचं प्रेम तिला दिसतच नव्हतं. मग तो तिला हळूच म्हणाला, नक्की दवाखान्यात गेली होतीस ना? मला खरं खरं सांग. आणि ती म्हणाली, हो, आम्ही दवाखान्यात गेलो होतो. आता त्याचा तर तिच्यावर खूप विश्वास होता. ती बोलत नसली तरी ती बायको आहे म्हणून तो तिच्यावर विश्वास ठेवत होता. आणि ती मात्र सासू सांगेल तशी वागत होती. मग तो बाहेर गेला. तिची नणंद शाळेतून आली. तिची नणंद कुसुमपेक्षा 2 वर्षांनी मोठीच होती. आणि ती रबर, टिकल्या, क्लिप पाहून ती हरकून गेली आणि तिच्याकडून सगळं मागितलं. सासू म्हणाली, कुसुम, आता तुला काय करायच्या आहेत त्या गोष्टी, देऊन टाक तिला, ती शाळेत जाते ना, तर तिला त्याचा उपयोग होईल. आता तुला काय उपयोग आहे त्याचा? आणि कुसुमनं लगेचच सासूचं ऐकलं आणि सगळं नंदला दिलं. आता रात्र झाली, जेवणं झाली आणि सासू म्हणाली, आज तू बाहेर झोप. तो म्हणाला, का? मी काहीच नाही करणार तिला. सासू त्याला गोड बोलून म्हणाली, पण ती घाबरते तुला, 4-5 दिवस थोडंसं तिच्यापासून लांब राहा, तिच्या पोटातलं थांबलं की मग झोपा तुम्ही एकत्र. मग तो नाईलाजानं तयार झाला. ती आणि सासू खोलीत झोपल्या. कुबेर आणि त्याचे वडील बाहेर अंगणात झोपले. कुबेरला अजिबात झोप येत नव्हती. तो सतत उलता पालता होत होता. एकच मिलन झालं होतं त्यांचं आणि दुसऱ्या मिलनाची आस लागली होती त्याच्या मनात. पण काय करणार, त्याला जबरदस्ती तिच्यापासून दूर झोपावं लागलं. इतकाही धीर त्यानं पकडला नसता तर तो जनावर आहे असं वाटलं असतं सगळ्यांना. मग मध्यरात्री उलटून गेली तरी तो तळमळत होता. त्याच्यातली प्रणयी भावना त्याला शांत झोपू देत नव्हती. तो सारखा उठायचा आणि खोलीकडे जायचा. दरवाजा ढुकलून पाहायचा, पण दार आतून बंद होतं आणि कुसुम मात्र आतमध्ये रात्रीची तिची राहिलेली झोप पूर्ण घेत होती आणि गाढ झोपली होती ती. आणि कुबेर येऊन पुन्हा चिडूनच पालथा झोपला आणि पहाटे पहाटे त्याला झोप लागली. मग तिच्या पोटातलं आता राहिलं होतं दुखायचं. तिचा चेहरा थोडा उजळला होता, पण नक्की कशानं हे तिला कळत नव्हतं. खरंच पोटात दुखायचं राहिलं होतं म्हणून की पतीसोबत झालेल्या पहिल्या मिलनामुळं तिचा चेहरा उजळला हे तिचं तिलाच कळत नव्हतं. मग कुबेर नेहमीप्रमाणेच विहिरीवर आंघोळीला गेला. त्याला ती लहानपणापासूनची सवयच लागली होती, कारण सावत्र आई कधीच त्याला चुलीवर पाणी गरम करून आंघोळीला देत नव्हती. त्याच्या सावत्र बहीण भावांना मात्र गरम गरम पाण्याच्या बादल्या भरून असायचं पाणी. आता इथंपासून जर ती बाई सावत्रपणा दाखवत असेल तर पुढचं काही विचारूच नका. उन्हाळा असो, हिवाळा किंवा कडक पावसाळा, सरळ उठायचं आणि विहिरीवर जायचं, एक डुबकी मारायची आणि परत यायचं.
असं रुटीन होतं त्याचं. आता सकाळी सकाळी तिचा धीरसुद्धा आंघोळ करून आला आणि तिच्या सासूनं त्याला ग्लास भरून देशी गाईचं दूध प्यायला दिलं. सोबत बदाम, खारीक, काजू, खोबरंसुद्धा दिलं. त्याची इतकी सगळी न्याहारी झाली. त्याच्याच वयाची लहानगी कुसुम त्याच्या तोंडाकडं बघायची. मग सासूनं त्यातलाच एखादा एखादा घास कुसुमला सुद्धा दिला. का तर तिच्या मुलाला तिची नजर लागू नये म्हणून. आणि त्यावरच कुसुम खुश झाली. तिची नणंदही आली. तिनं तिलाही तिच्या मुला इतकाच खाऊ दिला. लहान कुसुम मात्र एकाच घासावर समाधान मानून बसली होती. मग सासू तिला तिथून कटवण्यासाठी म्हणाली, तू जा आणि कपडे धुवून आण. आता तिची आणखीन इच्छा होती खायची, पण सासूच्या हातात होतं सगळं. आणि सासूला लांबूनच कुबेर येताना दिसला. तिची सासूनं लगेचच तिच्या मुलीला पटपट ते सगळं खाऊन संपवायला सांगितलं. कुसुमला कळत नव्हतं की इतकी घाई कशासाठी चालली आहे, कारण त्यावेळी ती लहान होती. आणि जसा कुबेर घरात आला तसा त्याच्यासमोर चहाच्या नावाखाली काळं गोड पाणी सरकवलं. तो कुसुमला म्हणाला, तू पिलीस का चहा? पण ती काहीच नाही बोलली. कुबेर थोडा कडक आवाजात म्हणाला, मी तुला विचारतोय चहा पिलीस का? आणि ती हो म्हणाली. कुबेर पुन्हा म्हणाला, नक्की पिलीस ना? ती पुन्हा खाली मान घालून हो म्हणाली आणि तिथून निघून गेली कपडे धुवायला. कुबेर तिला असा सारखा सारखा विचारत होता, कारण त्याला त्याच्या सावत्र आईवर अजिबात विश्वास नव्हता. तिचा सावत्रपणा तो लहानपणापासून पाहत आला होता. ती नक्कीच कुसुमला सुद्धा त्याला करते तसाच दुजाभाव करणार याची त्याला 101% खात्री होती. पण कुसुमच्या मात्र हे लक्षात येतच नव्हतं. मग कुबेर म्हणाला, मला भूक लागली आहे, लवकर जेवायला वाढ, मला गावात जायचं आहे. मग तिच्या सासूनं डाळीची कढईभर भाजी करून ठेवली होती. ताटलीमध्ये 2-4 पळ्या ओतल्या आणि त्याच्यातच एक भाकरी टाकली आणि त्याच्यासमोर सारली. कुबेरनं नेहमीप्रमाणे ते पटपट खाल्लं आणि निघून गेला. आणि आता थेट तो संध्याकाळीच जेवणार होता. आणि मग इकडे पाठीमागे तिचा सावत्र दीर नणंद जेवायला बसले आणि सासूनं लगेच डब्यातली अंडी काढली. अंड्याची भुर्जी, पोळी जसं हवं असेल तसं चमचमीत करून दिलं. कुसुमला कणिक मळायला लावली आणि चपात्यासुद्धा बनवून दिल्या. आता इतकं सगळं कुसुमच्या समोर चाललं होतं आणि सोबतच कुबेरला नावं ठेवणंसुद्धा चाललं होतं. तो खूप रागीट आहे, खोडकर आहे, सतत कोणाची ना कोणाची भांडणं घरी घेऊन येतो. आज याचा हात मोडला, उद्या त्याचा डोळा फोडला, कोणाच्या शेळीच्या पायावर दगड मारून तिला लंगडी केली, तर कोणाची तरी कोंबडी सायकल खाली घालून मारली. अशा एक ना अनेक भूतकाळातील आठवणी तिची नणंद, सासू, दीर तिला सांगायचे आणि तिला ते सगळं खरं वाटायचं आणि कुबेरविषयीचा राग, द्वेष तिच्या मनात वाढत चालला होता. आणि ती आपली सासू जे करते त्याच्यासाठी जसं वागते त्याला ते योग्यच आहे असं तिलाही वाटायला लागायलं. मग तिची नणंद शाळेत जाण्यासाठी तयार झाली.
ती खूप खुश होती, कारण आज तिनं ते नवीन रबर लावले होते, ते नवीन क्लिप लावले होते आणि ते सगळं शाळेत जाऊन मैत्रिणींना तिला दाखवायचं होतं. आणि इतक्यात लगेच कुबेर परत आला आणि तिच्या केसामध्ये त्याचा क्लिप आणि तिच्या कपाळावरची टिकली, ते रिबन पाहून त्यानं कुसुमकडे पाहिलं तर तिच्या केसांना नेहमीची रिबन आणि नेहमीची टिकली होती तिच्या कपाळाला. त्याला प्रचंड राग आला आणि त्यानं त्याच्या सावत्र बहिणीच्या केसासहित रबर ओढली. त्या रबरसोबत तिचे खूप सारे केसही त्याच्या हातात आले आणि ती खूप रडायला लागली. कुबेरनं तिच्या केसातून ते क्लिपसुद्धा ओढून घेतले. ती बोंबा मारून रडायला लागली आणि सावत्र आईसुद्धा कांगावा करायला लागली. कुसुमला तर काहीच कळत नव्हतं की याला काय झालंय नक्की. तिची सासू कुबेरला खूप शिव्या शाप देत होती आणि हा त्यांच्या घरातला ठरलेला तमाशा असायचा. तिच्या सासूनं मुलीला सोडवून घेतली त्याच्या हातातून आणि म्हणाली, का मारतोस तिला? तो म्हणाला, मी हे कुसुमसाठी आणलं होतं, हिनं का घेतलं? सासू म्हणाली, हे सगळं कुसुमनंच तिला दिलं आहे, तिला विचार वाटलं तर, ती समोरच आहे तुझ्या. आणि आता कुबेरचा मोर्चा वळला कुसुमकडे. ती तिथेच दगडावर बसून कपडे धुवत होती. कुबेर तिला रागात म्हणाला, हे सगळं तू दिलंस का तिला? का तिने स्वतः घेतलं तुझ्याकडून? तिनं सासूकडे बघितलं आणि सासूनं डोळे मोठे केले आणि कुसुम म्हणाली, मला काही नकोय ते, म्हणून मीच दिलं त्यांना, मला नाही आवडत असल्या गोष्टी. आणि कुबेरला आता प्रचंड राग आला तिचा. त्यानं तिथेच पाण्यानं भरलेली कळशी उचलली आणि तिच्या पाठीत टाकली आणि कोवळी कुसुम तिथेच खडकावर पालथी पडली. तिच्या पाठीत जोरदार मार लागला होता आणि ती खूप रडायला लागली. कुबेर तिथून रागानं निघून गेला. सासू लगेच पळत आली कुसुमजवळ आणि पुन्हा कुबेरच्या नावाने कुसुमसमोर खडे फोडायला लागली आणि पुन्हा कुसुमच्या डोक्यात त्याच्याविषयीचा राग वाढत चालला होता. आणि ती त्याला आणखीनच घाबरायला लागली. असेच एक दोन दिवस गेले. तो घरी नसला की ती हसायची आणि तो आला की पोटात दुखतंय म्हणून वाईट तोंड करून बसायची. कुबेरनं तिचं बारीक निरीक्षण केलं आणि ही नाटक करते हे त्याच्या लक्षात आलं. गेले 3-4 दिवस तो खूप तळमळत होता तिच्याशिवाय. आणि आत्ता आज तो पुन्हा बाहेर झोपला. ती आणि सासू आत झोपली. तो जागाच होता. आजही त्याला झोप लागत नव्हती. प्रणयाचे विषारी साप त्याला डसत होते. ती मात्र छान झोपली होती. त्याला खूप गरज होती बायकोची. आणि अचानक 12 वाजल्यानंतर दरवाजा उघडला. त्यानं हळूच वर तोंड करून पाहिलं तर त्याची सावत्र आई घराच्या पाठीमागे लघुशंकेसाठी गेली.
आणि आता त्याच्या डोक्यात काय आलं कुणास ठाऊक, तो उठला आणि घरात घुसला. आतून कडी लावली आणि रॉकेलच्या दिव्याच्या प्रकाशात पाहिलं तर कुसुम शांत झोपली होती. आता त्याला राहवलं नाही आणि पुन्हा तो कपडे काढून तिच्यावर आला. तिला खूप मोठा धक्का बसला. ती ओरडण्याचा प्रयत्न करू लागली, हातपाय झटकू लागली, पण नाजूक कुसुमचा बलवान कुबेरसमोर काहीच इलाज चालला नाही आणि त्याचं काम झालं आणि तो थकून तिथेच झोपला. आणि पुन्हा ती दरवाजा उघडून रडतच बाहेर आली आणि बाहेरच सासू शेजारी झोपली. आणि आजही तिच्या कमरेच्या खालच्या भागात खूप दुखत होतं. नवऱ्याच्या नाजूक स्पर्शाने तिच्या चेहऱ्यावर कळी खुलण्याच्या ऐवजी तिच्या चेहऱ्यावर भीतीचं सावट दिसत होतं.